संसदेत गेल्यावर कांदा आणि दूध प्रश्नावर आंदोलन केलं. संसदेच्या पायऱ्यावर कांद्याची माळ घालून घोषणा केली, परंतु काहींची एवढी जिरावली तरी भागलं नाही. त्यांनी व्हिडिओ एडिट करून कांदा भाव वाढीच्या विरोधात आंदोलन करतोय असं व्हिडिओमध्ये दाखवलं. जनतेनं तुम्हाला पाच वर्ष फक्त कोर्ट आणि कचेऱ्यात हेलपाटे मारा एवढंच काम दिलं, अशी टीका खासदार nilesh lanke यांनी माजी खासदार sujay vikhe यांचा नामोल्लेख टाळत बेलवंडी येथे भव्य नागरी सत्कार कार्यक्रमात बोलताना केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भोस होते. माजी आमदार राहुल जगताप म्हणाले की खासदार साहेब, एक काम आमचं कमी करा, पण डिंभे माणिकडोह बोगदा करण्यासाठी प्रयत्न करा. विसापूरच्या पाण्यासाठी कायम संघर्ष करावा लागत आहे, म्हणून पंचेचाळीस नंबरची चारी आपण शेतकऱ्यांसाठी काढली, परंतु विद्यमान आमदारांनी ती बंद ठेवायचं काम केलं. आजही तालुक्यातील रस्त्यांची अवस्था बघितली तर दोन महिन्यांपूर्वी काम झालेले रस्ते उखडून गेलेले आहेत. आम्ही विकास नावाचा व्यक्ती पाहिला, परंतु तालुक्याचा काही विकास बघायला मिळाला नाही. उत्तम भाऊच्या मागे खंबीरपणे आपण उभं राहून बेलवंडी आणि पंचक्रोशीचा विकास कसा होईल याकडे लक्ष देऊ, असेही जगताप म्हणाले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुनील हिरवे, आभार मनोज इथापे यांनी मानले. यावेळी ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस, हरिदास शिर्के, स्मितल वाबळे, उत्तम डाके, अतुल लोखंडे, सुदाम पवार, शंकर पाडळे, अनिल वीर, विकास बोरुडे, गोपीचंद इथापे, जालिंदर निंभोरे, विवेक पवार, राजसाहेब नलगे, मोहन आढाव, सचिन कसरे, संभाजी देवीकर, अशोक काळाने यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज तुमच्याविषयी जे लोकांना आस्था होती, प्रत्येक लोक आता बाकीच्या माणसांनी, कार्यकर्त्यांनी सगळं शेतकऱ्याला, सामान्य माणसाला दम देण्याचं काम केलं. पण सर्व शेतकरी एका न लागता सर्वांनी तुतारीला मतदान केलं. आमच्या मंडपात आम्ही दहा पंधरा जणच बसलेलो होतो. बसल्यानंतर आम्हाला आपलं आम्ही पाणी पी, चहा पी एवढंच करत बसलो. पण आमची बेलवंडी गावची जनता इतकी सुज्ञ आहे की त्या सर्वांनी तिकडे मंडपात गर्दी केली, पण मला फोन करून जायची, उत्तम भाऊ मतदान केलं बरं का. मला वास अशी माणसं उद्याच्या काळात सुद्धा राहणार आहेत. कारण काही गोष्टीत दडपशाही असते, लोकांना काही गोष्टीची कामं असतात, त्यामुळे लोकांना वाटतं. आणि परिस्थिती त्यांची अशी की त्यांना आतापर्यंतच्या सगळ्या गोष्टीची पदं मिळाली. म्हणजे ते जिल्हा परिषद सदस्य झाले, जिल्हा उपाध्यक्ष दोनदा झाले, जिल्ह्याच्या काँग्रेसचे अध्यक्ष झाले, त्याच्यानंतर कारखान्याचे तीनदा संचालक झाले, त्याच्यानंतर पंचायत समिती सदस्य झाले. परत म्हणले मला सरपंच व्हायचंय, ठीक आहे, का हरकत नाही. आमच्या गाव एवढं शांत आहे की तरी बी प्रामाणिकपणेला विसरत नाही. मग त्यांनी उद्याच्या काळामधला विकास फक्त त्यांचं विजन असतं. आता गाव मोडून यायचं आणि गावाचा विकास करायचा आहे. माझं तर असं म्हणणं आहे, याच्या आधी त्यांनी आमच्या नाथबाबा, आपल्या सर्वांचा बेलवंडीकरांचा नाथबाबा आहे, त्या नाथ माझा बाबामध्ये घेताना एकच शपथ घेतली, नाथ बाबा शपथ मी खोटं बोलत नाही, माझ्या मला आतापर्यंत गावाने चांगल्या पद्धतीने मला काम करण्याची संधी दिलेली, माझ्या सगळ्या कुटुंबाची काताडी काढली तरी बेलवंडी गावाला चपला जरी शिवले तरी माझं तुमचं उपकार विसरणार नाही. अशा पद्धतीमध्ये ह्या गावाला आतापर्यंत इमानदारीमध्ये सगळ्या लोकांचं आज मतदान चालू आहे. तुम्हाला सांगतो, कुकडी कॅनल सुटला आणि कुकडी कॅनल बंद व्हायचा दुसरा म्हणजे शेवटचा दिवस दोन दिवस राहिले, मग यांनी डांबरी जाऊन बसायचं आणि मग म्हणायचं आंदोलन केलं मी, त्या आंदोलनामध्ये लोकच कुणी आली नाही. आता पहिल्यांदा जर कॅनल सुटला आणि मग आंदोलन केलं तर त्याच्यावर काहीतरी विचार होईल ना. तर त्यांचं निर्णय की आता त्या सगळ्या गोष्टीतल्या गावाला म्हणजे गावकऱ्याला मान्य नाही असंही मला वाटतं. आणि नेत्यांना माझी एक विनंती आहे की नक्कीच विसापूर झालं, गारगाव झालं, बेलवंडी झालं, लोणी झालं, पिसोरा असेल, तुम्हाला तो हंगेवाडीचा काय भाग आहे, त्याच्यानंतर चिमळा आहे, याच्यात आम्हाला पाण्यासारखा संघर्ष भरपूर वेळा करायला झाले. त्या गेटला जायचं आणि कॅनलवर जायचं की कुणी जायचं की लगेच खोलायचं, फोटो काढायचे आणि पन्नासनी पाणी सोडायचं, परत दुसऱ्या दिवशी पाणीच नाही. अशी परिस्थिती आमच्या गावाची झाली. एक एक तुम्हाला आज एक विनंती करतो सर की आमच्या डिवाइड चारी आणि एक आमचा हंगाडी होय, हे दोन्ही लास्टला श्रीगोंद्याला पाणी सोडल्यानंतर इथं लास्टला फार शेवट येतात आणि त्या डिवाइड चारी असेल आणि आमचा हंगाडी असेल तर तो वाडेगावांमध्ये घेण्याची विनंती करतो. दुसरी गोष्ट, आपल्या स्वामी समर्थ मंदिरात त्यांनी बी दहा गोष्ट स्वामी समर्थाला ट्रस्ट केलेलं आहे, तर त्यांना एक सभा मंडप द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. एक महादेव मंदिर, तिथं मंदिर जुनं हेगडपंथी मंदिर आहे, तर त्या मंदिराला सुद्धा काहीतरी तुम्ही मदत करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि याच्या आधी अशोक डॉक्टरनी सांगितलं की आमच्या बेलवंडी पोलीस स्टेशनच्या परिस्थिती अशी, तुमचं सुप सुप्याचं पोलीस स्टेशन आधी झालं, मग आमचं पोलीस स्टेशन आम्हाला येईनच, मग आम्ही दिवसभर बसले भजन करीत टाळ वाजवीत, पण तेव्हा एस पी आले, त्यांनी सांगितलं पोलीस स्टेशन झालं तुमचं, काय अडचण नाही. आम्ही ग्रामपंचायतीची जागा दिली त्यांना, सगळं व्यवस्थित सुरू झालं. पण परिस्थिती अशी झाली, बारामतीला ऍडमिशन आपल्या इथल्या पोरांचं होतं. मी सभापतींना फोन केला, पवार सभापतींना, त्या चार मुलांना असं असं खासदार साहेबांचं लेटर लागते, त्यांना पारनेरला पाठवलं, पारनेरने त्यांनी लेटर घेतले आणि बारामतीला गेल्यानंतर बिगर डोनेशनचं त्यांचे ऍडमिशन पास झाले. ज्याला म्हणायचं बोले ते चालले त्याचे वंदावे पावले. या व्यक्तीप्रमाणे कामाच्या कोणत्या गोष्टी अडचणी येणार नाहीत. तुम्ही फक्त आमच्यासारख्या कार्यकर्त्याला काम सांगा, आम्ही ती काम नेत्यांपर्यंत नेण्याचं काम करू. आणि मी मला जरी मध्यस्थी नाही ठेवलं तर नेते तू तुम्हाला कधीही भेटतात, कारण त्यांची हंग्यामध्ये सकाळी जी ओपीडी चालू झाली ना तर बारा वाजता ओपीडी संपत नाही. त्याच्यामुळं कधी तुम्ही आमच्या परस्पर जर गेले तरी तू कुठून आला, कोणतं गाव, काय काम आहे, कलेक्टरकडे असू द्या, एस पी कडे असू द्या, प्रांतकडे असू द्या, लगेच फोन लगेच काम. म्हणजे जे ज्याला म्हणायचं काम करण्याची पद्धत.
म्हणून ज्या ज्या गोष्टी इथं दौलत हिरवे बसलेले, दौलत हिरवे आम्ही सगळे बराच वेळ नेत्यांकडे गेलो होतो, सर्वच आपले कार्यकर्ते गेले होते. तर कामाची पद्धत नेत्यांची अति सुंदर आहे, म्हणून आपल्या खासदार पण आता या पाच वर्षामध्ये जेवढे जेवढे कामं करता येईल तेवढे तेवढे कामं करा. आणि उद्याच्या काळात एक माझ्यासारखा कार्यकर्ता या बेलवंडी गावामध्ये, मी सतरा वर्ष बेलवंडी गावचं काम करत असताना एक प्रामाणिक काम केलेलं आहे. एखाद्या बेलवंडी गावात एखाद्या कार्यकर्त्यांनी म्हणावं की उत्तम डाकेला पाच हजार रुपये दिले किंवा पन्नास हजार रुपये दिले आणि ती उत्तम डाकेने माझ्यावर व्यवस्था दिली. माझ्या जीवनात चांगला मला माझ्या आईबापांनी चांगले संस्कार दिलेले आहेत, त्याच्यामुळे मी माझे संस्कार घेऊन उद्याच्या काळात राजकारण करीन. कोणाच्या कोणाच्या भिकाला मी बळी पडणार नाही. राजकारण करायचं तत्वाचं करायचं. मी त्यांना सांगून टाकलेलं, तुमचं साल संपलं, साल सोडून दिलं, विषय संपला. त्याच्यामुळे उद्याच्याला काय करायचंय काय नाही त्यांना ती बी सांगितलं, तुमच्या आधुली पण माझ्या चिपट, मी चिपट कराय ना पण तशी चिपट काम दाखवते डोक्यात धरा. त्याच्यामुळे उद्याचा काळ हा सर्वांसाठी, आपल्या बेलवंडी गावासाठी आणि आपल्या जिल्हा परिषद गटाने जे चांगलं सर्वांनी मतदान दिलेले, म्हणून साहेबांना विनंती करतो, आमच्या या पाच सात गाव जिल्हा परिषद गटातल्या गाव आमच्यावर लक्ष ठेवा, आम्हाला तुमच्या साथीची गरज आहे.
खर तर नेते मी आणि उत्तम भाऊ म्हणजे आम्ही बराच वेळा एकत्रित कार्यक्रम केलेले आहेत, पण मला आज दिनेश आबा बरेचसे समोरचे मान्यवर जे आहेत बेलवंडीतले हे माझ्यासाठी नवीन आहे. म्हणजे मी या व्यासपीठावर नेते पहिलं नव्हतो, आता उत्तम भाऊंच्या माध्यमातून परत एकदा या व्यासपीठावर मी या ठिकाणी आलोय. मग म्हणून उद्याच्या काळात बेलवंडी गावचा विकास करण्यासाठी, सार्वजनिक प्रश्न सोडवण्यासाठी जे जे आपल्याला सगळ्यांना हातात हात घालून काम करता येईल त्याच्यात अनिल दादा कुठल्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी येणार नाही. खरं तर उत्तम भाऊच्या माध्यमातून वेगवेगळे प्रश्न उत्तम भाऊंनी नेहमी सगळ्यांना बरोबर घेऊन सोडवण्याचं काम केलेलं आहे. खरं तर संपूर्ण भाषणात जर आपण ऐकलं तर बेलवंडी आणि परिसराच्या विकासासाठी जे जे गोष्टी करता येईल त्याच्यासाठीचीच तळतळ आपण त्यांच्या भाषणातून या ठिकाणी ऐकलेली आहे. मग पाण्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न असेल, रस्त्याच्या संदर्भातल्या सूचना असेल, या सगळ्या भूमिका मांडत असताना भाऊंनी आजपर्यंत जे काही काम केलं हे कामाचं त्यांनी ह्या ठिकाणी सांगितल्याच्या बरोबर खरं तर या ठिकाणी उद्याच्या काळामध्ये आपल्याला जास्तीचं अजून काय काम करता येईल ह्याच्यासाठीच्याही सूचना खरं तर त्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि म्हणून नक्कीच खासदार साहेबांच्या माध्यमातून बेलवंडी आणि आपल्या संपूर्ण Shreegonda नगर विधानसभा मतदारसंघासाठी जे जे प्रयत्न करता येईल विकासाच्या बाबतीत, मग पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, त्या सगळ्या प्रश्नांची उकल करण्याचं काम तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जाईल. खरं तर आपल्या सगळ्यासाठी जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो आपल्या दादा कुकडीच्या पाण्याचा प्रश्न आहे आणि आपल्याला खासदार साहेबांना मी एकच विनंती करणार आहे की एखादा रस्ता आमचा कमी जास्त झाला तरी चालेल, आणखीन एखादा सार्वजनिक प्रश्न त्या ठिकाणी वेळेवर सुटला नाही तरी चालेल, पण आमच्या सगळ्यांसाठी सगळ्यात महत्वाचा जो आपला प्रश्न आहे की ज्या प्रश्नांसाठी आपण सगळेजण बऱ्याच दिवसापासून संघर्ष करतोय तो म्हणजे डिंबे माणिकडोह हा जो बोगदा आहे, हा बोगदा होणं आमच्या सगळ्यांसाठी महत्वाचं आहे. खरं तर आज आपण पाहिलं की एवढा पाऊस झाला की अगदी चार ते पाच दिवसामध्ये एवढं मोठं समुद्रासारखं असणारं उजनी धरण हे भरतंय, मात्र कुकडीच्या लाभ क्षेत्रामध्ये अजून तितकंसं धरणांची परिस्थिती जर पाहिली तर तेवढी झालेली नाही. आणि म्हणून माणिकडोहाचा बोगदा जर झाला तरच आपले प्रश्न सुटणार आहे. आणि म्हणून आपण जर पाहिलं की ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब हे जलसंपदा विभागाचे मंत्री होते, त्यावेळेस या देशाचे नेते आदरणीय पवार साहेबांनी जवळजवळ तीन ते चार मिटिंगा या बोगद्याच्या संदर्भात घेतल्या आणि ते तुम्ही त्या मिटिंगला होतो, आम्ही त्या ठिकाणी मिटिंगला होतो. आणि हा विषय अंतिम टप्प्यात फायनल होत असताना त्या ठिकाणी सरकार गेलं आणि सरकार गेल्याच्या नंतर ह्या जे बोगद्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे तो आता आपल्याला इथून पुढे आदरणीय साहेबांच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून हा प्रश्न कसा सुटेल आणि आमच्या त्या ठिकाणी मग पारनेरचा भाग असेल, श्रीगोंद्याचा तर संपूर्ण भाग असेल, खाली कर्जत असेल, त्या सगळ्या भागाचा प्रश्न कसा सुटेल याच्यासाठी आपल्याला ते खरं तर त्या ठिकाणी प्रयत्न करावा लागणार आहे. खरं तर विसापूरसाठी कायम संघर्ष त्या ठिकाणी होतो, म्हणून आपण त्या ठिकाणी उत्तम भाऊनी सांगितलं तसं एक पंचेचाळीस नंबरची चारी नेते आपण त्या ठिकाणी काढली, तर ती त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात बंद ठेवायचं काम या खरं तर विद्यमान आमदार साहेबांनी त्या ठिकाणी केलं. मला खरं तर कधी कधी प्रश्न पडतो, नेते त्यांनी मला एक ठिकाणी लग्नात मला त्यांनी माझं नाव घेऊन सांगितलं, म्हणले राहुल आता आपण तालुक्याच्या विकासासाठी, तालुक्याच्या रस्त्यासाठी म्हणले मी दोन हजार कोटी रुपये आणले. मग मी हा विचार केला बसल्या बसल्या की म्हणलं जर दोन हजार कोटी फक्त रस्त्यासाठीच जर आले असतील तर पन्नास लाखाला साहेब एक किलोमीटर जर आपण धरला तर दोन हजार कोटीचे चार हजार किलोमीटर रस्ता या ठिकाणी व्हायला पाहिजे. आणि म्हणून मग मी विचार केला अनिल दादा की आपल्या तालुक्यात चार हजार किलोमीटरचा रस्ता आहे का नाही आहे हा प्रश्नाचा ज्यावेळेस मी शोध घेत होतो, म्हणून मग मी गुगलवर टाकलं की जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत रस्त्याचं किलोमीटर किती आहे हे तरी आपण शोधू म्हटलं. आणि मग मी तुम्हाला सगळ्यांना मोबाईल मधलं कळतं, आपण त्या ठिकाणी टाका जम्मू काश्मीर पासून सुरुवात केली तर कन्याकुमारी पर्यंत फक्त साडेतीन हजार किलोमीटरचाच रस्ता, आणि यांनी चार हजार किलोमीटर नेमके कोणत्या रस्त्याला आणले ह्या काय प्रश्न मला त्या ठिकाणी सुटला नाही. आणि आजही अवस्था जर पाहिली तर महिन्या दीड महिन्यापूर्वी झालेले रस्ते हे सगळे उकडून गेलेले आहेत, प्रत्येक ठिकाणी खड्डे झालेले आहेत. म्हणजे आम्ही फक्त नेते तुमच्या शेजारी बसलेला जो विकास आहे हा फक्त आम्ही विकास नावाचा व्यक्ती पाहिलेला आहे, पण प्रत्यक्षात काय विकास आम्हाला त्या ठिकाणी पाहता आला नाही. नेमका हा विकास जन्माला आला आणि हाच विकास ते सांगत बसले काय, कारण पहिला तो सुद्धा त्याचे वडील सुद्धा बबनदादाचे कार्यकर्ते होते, म्हणजे हाच विकास त्यांनी पाहिला का काय हा सुद्धा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी पडतो. म्हणून उत्तम भाऊचं जे या ठिकाणी मनोगत होतं हे तळतळून होतं आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये नेते आपल्याला भाऊच्या मागं खंबीरपणानं त्या ठिकाणी उभं राहावं लागणार आहे. कारण
ए आवाज दे ना, तुला काही सांगितलं कोणी आवाज कमी कर, मी उभा राहिलो. आता मॅच फिक्सिंगचे दिवस गेले ना, कारण मॅच फिक्सिंगची सुरुवातच बेलोंडीतून होती. बेलोंडीत असं काही वाटायचं का, आम्ही ठरवीन ना तेच होते तालुक्यात. आता असं काही नाही राहिलं. बेलोंडीतली जनता जे ठरवीन ना ते अख्खं नगर दक्षिण ऐकते. हे बेलोंडी हे नुसतं गाव श्रीगोंदा तालुक्यातलं नाही राहिलं. राहुल दादा साहेब, या गावातली जी दिशा दिली ना, हे पूर्ण नगर दक्षिणला दिशा दिली, म्हणून या नगर दक्षिणमध्ये एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस खासदार झाला. हे सगळ्यात महत्वाचं आहे. ही दिशा फक्त तालुक्याला नाही दिशा दिली, आता या गावाने दिशा श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाला द्यायची. आणि आता अनेक मान्यवरांनी भाषणात वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या. राहुल दादांनी सांगितलं मी या व्यासपीठावर नवीनच आलोय. राहुल दादा, तुम्ही ज्या व्यासपीठावर होते ना ते व्यासपीठ नुसतं राजकारणामध्ये कसा आपला स्वार्थ साधता येईल असं व्यासपीठावर होतं. आणि हे जे व्यासपीठ आहे ना हे उत्तमराव डाके आणि हे सगळे परिवाराचं व्यासपीठ, काय म्हणत दादा सुनील, हे व्यासपीठावर जीवाला जीव देणारे माणसं आहेत हे सगळे. उत्तमरावने भाषणामध्ये काय सांगितलं, मी एखादा पेशंट असला की मी अँब्युलन्स घेऊन जातो, हॉस्पिटलला ऍडमिट करतो आणि खिशातले दोन रुपये टाकीतो. म्हणजे ही भावना निस्वार्थी काम करणारा आमचा उत्तमराव. आणि साहेबांनी पण उत्तमरावला सल्ला दिला, आता आम्ही बरोबर आहे, पण आता तुम्ही मागे सरल्यावर काय, आता मागे सरायचं नाही, आता रडायचं नाही, आता लढायचं. आणि आता असं डोक्यातून काढून टाकायचं, हे लय मोठे त्यांना जुळण का नाही. अरे मी एकमेव उदाहरण डोक्यात समोर ठेवायचं आणि लढायचं बिंदास. माझ्या इतकी तर मोठी लढाई नाही ना आता पुढं. उत्तमराव उत्तमराव तुम्ही आणि तुमच्या सर्व टीमने अतिशय चांगलं काम केलं. आता तुमची जबाबदारी आमच्या खांद्यावे, तुमची मान आमच्या खांद्यावे, ती सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आमची असेल.
आम्ही राजकारणामध्ये कार्यकर्त्यांचा वापर करून घेणारे कार्यकर्ते नाही आम्ही अनिलराव. तुम्ही सुद्धा आमच्या विश्वास टाकला, तुमची सुद्धा राजकीय ताकद जपण्याची जबाबदारी आमची असेल. त्यामुळे तुम्ही आमच्या विश्वास टाकला ना, तुम्हाला राजकीय असू सामाजिक ताकद देण्याची जबाबदारी nilesh lanke आणि या सगळ्या परिवाराची असेल, तुम्हाला सांगतो. कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की मी म्हणजे गाव, मी म्हणजे तालुका, हे या बेलोंडीच्या सुज्ञ मतदारांनी हा डाव खोडून काढलेला आहे. आता बेलोंडीच्या सुज्ञ नागरिकांनी सांगितलं आम्ही म्हणजे गाव, आम्ही म्हणजे परिसर, ह्या ह्या जनतेने दाखवून दिलेलं आहे. म्हणजे कुणी व्यक्ती केंद्रित राजकारण ह्या बेलोंडीमध्ये आजपर्यंत कुणी वाटत असेल कोणाला का व्यक्ती केंद्रित हे सगळं चालतं, आता हे सगळं पुसून काढलं या सर्वसामान्य जनतेने. त्यामुळे यांचा विश्वासाला आपण कुठं तडा न जाऊन देण्याची तुमची आमची सर्वांची जबाबदारी असणार आहे. आंदोलन पहिलं आंदोलन जे केलं असेल, कांद्या कांद्याची गळ्यात माळ घालून ती सुद्धा कांद्याला हमी भाव मिळाला पाहिजे घोषणा देतोय मी. अरे यांची एवढी जिरावली तरी यांचं भागलं नाही. I T वाला I T sector आहे ना काहीतरी, ते छेडछाड करतो, ते चार सहा लोकांना हाताशी धरलं आणि माझी एडिट एडिट केली ती व्हिडिओ. अरे निलेश लंकेची अवलाद आहे का कांद्याला भाव कमी करणं म्हणण्याची? अरे तुम्हाला सर्वसामान्य लोकांचे दुःख तुम्हाला माहित नाही, तुम्ही एखाद्या वेळेस बोलू शकता पण मी बोलू शकत नाही. या सर्वसामान्य लोकांचे दुःख काय हे निलेश लंकेला माहिती, या सर्वसामान्य लोकांच्या अडचणी काय हे माहिती आहे. उद्या का कांद्याचे भाव ढासळल्यानंतर माझ्या शेतकऱ्यावर काय परिणाम होतो हे मला माहित आहे. माझ्या दुधाला कमी भाव झाल्यामुळे माझ्या शेतकऱ्यांच्या दूध उत्पादकांचे काय अवस्था होती ही मला माहिती आहे. आणि मी त्या ठिकाणी असं भाष्य करू शकतो का? अरे मी त्या ठिकाणी संसदेच्या पायऱ्यावर आम्ही आंदोलन केलं आणि सांगितलं आमच्या कांद्याला भाव मिळाला पाहिजे. या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, ही घोषणा आम्ही केली तिथं. आणि इथं आमच्या विरोधात काही एडिट करायचं म्हणलं, आमचे पहिले व्हिडिओ काढा ना. मला बरेच जण म्हणले तुमचे ओरिजिनल व्हिडिओ, म्हणलं लोकांनी सगळं बघितलं, आता यांना यांचं कोणी ऐकायला तयार नाही. मी तर निवडून आल्यानंतर आता पिटिशन दाखल केलंय माझ्यावर. मला काही पत्रकारांनी विचारलं तुमच्या विरोधात पिटिशन दाखल झालंय आता काय? म्हणलं आता मला पाच वर्ष लोकांनी लोकांची सेवा करण्यासाठी, जनतेची सेवा करण्यासाठी मला आता संसदेत पाठवलंय. आता ह्या जनतेने त्यांना पण एक काम दिलंय, पाच वर्ष तुम्ही फक्त कोर्टन कचेरन तेवढंच हेलपाटी मारा, तेवढा धंदा तुमच्या वाट्याला दिला तेवढंच दिलं. अरे काय एवढं या लोकांनी दाखवून दिलं ना. अरे काही लोक आता मगाशी बाबासाहेब म्हणले, काही लोक निवडणूक लागल्यानंतर मला म्हणायचे निलेश लंकेची लई घाई झाली बरं का, काय म्हणायचे? निलेश लंकेची घाई झाली, निलेश लंकेचं काय खरं नाही आता, ह्यो संपत असतो राजकारणातला. अरे संपणारातला आहे का मी? हो संपणारातला आहे का? तुमच्यासारखे जेव्हा भावाचे लोक माझ्या पाठीशी असलो मी संपन कसा? अरे आमची ती जनसंवाद यात्रा का कोणी शिवस्वराची यात्रा आली, तुमच्या गावातल्या एका महाभागा महाभागाने सांगितलं इथं काय शिवस्वराज्य यात्रेचं काय इथं काय करायचं नाही. मी त्याला मुंबईला भेटला, सांगितलं का रे तुमच्या गावाचा एक जबाबदार नेता, म्हणलं का माझ्या लोकांना दम देत होता का? परत जर माझ्या लोकांका वाकड्या नजरेने बघशील ना तर nilesh lanke काय तुला माहित नाही अजून, एकच पार्ट माहिती आहे तुला निलेश लंकेचा. हा सरळ करून टाकीत म्हणलं गावात येऊन. या भाषेत सांगितलं, मी आता नाव नाही घेत. अरे ज्याला त्याला व्यक्ती स्वातंत्र्य आहे ना. माझ्याही शिवस्वराज्य यात्रा छत्रपती शिवरायांचे विचार घेऊन जर एखादी यात्रा तुमच्या गावात येत असेल तर तुम्ही त्या यात्रेवाल्याला सांगायचं काय कारण? तुम्ही आमच्या गावात यायचं नाही. मला कळालं, यात्रेवाल्याने सांगितलं असा असा एक जरा बुटका माणूस होता, नवीनच पोरग राजकारणात आले म्हणले, आणि त्यांनी ही भाषा वापरली. म्हणले मी शोधला, म्हणणार हे जरा बघा कोण येते, आहे अमुक अमुक आहे. नेमका मला मंत्रालयात भेटला, नंतर व्यवस्थित करून टाकला, त्याला घामच फुटला एसी. हा मी तर बऱ्याच जणांना सांगतो हे याच्यावर जायचं नाही, याच्यावर गेले म्हणून घरी बसली. हा काय अनिल दादा, हा मी तर बऱ्याच जणांना सांगतो हे एक पार्ट निलेश लंकेचा माहिती आहे, दुसरा पार्ट जरा पण शोधा बरं का. हे दुसरा पार्ट होता म्हणून ती निवडणूक जुळली. लोक म्हणायचे निवडणूक निम्म्यात सोडून देईल, अरे निवडणूक निम्म्यात काय सोडतो, तुम्हाला सोडायला लावेल निवडणूक. पण श्रीगोंदाकरांचं खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो ना. पारनेरच्या लोकांनी मला जास्त मताधिक्य दिलं त्याचं मला काय नाही, पण श्रीगोंदाकरांनी खऱ्या अर्थाने निस्वार्थी प्रेम दिलं या श्रीगोंदा तालुक्याने. त्यामुळे या श्रीगोंदा तालुक्याची जबाबदारी येणाऱ्या कालखंडामध्ये राजकीय असो, सामाजिक असो, विकासाची जबाबदारी तुमचा एक कार्यकर्ता म्हणून माझ्या जबाबदारी असेल हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तसं मी आता माझ्याकडे तर तुम्ही बघितलं असेल, मी आमदार होतो ना, एकूण पिंपळगाव पिसा पुढं विसापूरच्या पुढे निघाल्यानंतर खडकाड बंद झाली का म्हणायचे पारनेर तालुका लागला. खडकाड काय भैया, खडकाड बंद झाली का पारनेर तालुका लागला. आता त्याच्यात समाधान मानून चालणार नाही मला. दौंड संपलं रस्ता चांगला लागला का म्हणले पाहिजे नाही नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाला.
आरोग्य मंत्र्यांना ताईंना मी नड्डांना भेटलो. नड्डांना म्हणलं, नड्डा साहेब हिंदीत बोलावं लागत, पण मी पण हिंदी शिकलो थोडं मोडकी तोडकी. आता इंग्रजी बोलू शकतो तर हिंदीचं काय अवघड आहे का? मी नड्डा साहेबांना सांगितलं, नड्डा साहेब आमच्याकडे एक सुद्धा मेडिकल कॉलेज नाही जिल्ह्यात. सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यात शासकीय मेडिकल कॉलेज आहे आणि माझ्या जिल्ह्यात मेडिकल कॉलेज नाही. त्यांना असं होऊ शकत नाही मला म्हणले. मी म्हणलं साहेब तसंच आहे. त्यांना आतापर्यंत प्रयत्न का नाही केला? म्हणलं जे आतापर्यंत तुमच्याकडे खासदार म्हणून आले त्यांचंच खाजगी मेडिकल कॉलेज होतं, त्याच्यामुळे कशाला सरकारी मेडिकल कॉलेज करतात? आपली साधी शाळा नाही म्हणलं, एक जिल्हा परिषदेची शाळा नाही, आपली दहा पोरांची शाळा नाही, त्याच्यामुळे मला जास्त इंटरेस्ट आहे माझं शासकीय मेडिकल कॉलेज झालं पाहिजे, कारण माझं गरीबाचं पोरग डॉक्टर झालं पाहिजे, त्याच्यामुळे हे करावंच लागेल म्हणलं तुम्हाला. काय तेव्हा वाटलं अरे एवढं हट्टी बोलत, म्हणलं याच्यात इन इसमें कुछ ना कुछ दम है. त्यांनी लगेच रिमार्क मारला, म्हणले जरा आणणार आहे कागदपत्र काढा. शेवट तुम्ही मला त्या ठिकाणी पाठवलं ना, मिरवायला पाठवलं का, प्रतिष्ठेला पाठवलं का? नाही. राजकारणामध्ये सत्ता खुर्ची ही जनतेला न्याय देण्यासाठी असते. बऱ्याच वेळा राजकीय पुढाऱ्यांना हेच कळत नाही, त्यांना वाटतं निवडून आल्यानंतर त्यांना वाटतं आम्ही झालो राजे आणि ही जनता म्हणजे प्रजा. हे नाही, राजकारणामध्ये आम्ही या ठिकाणी बसलेलो तुमचे सेवक आहे आणि समोर बसलेला हा प्रत्येक माणूस राजा आहे. ही भावना ज्यावेळेस प्रत्येक नेत्यात निर्माण होईल ना, त्यावेळेस नेत्याला वाटतं नाही आपण काम केलं पाहिजे आणि ह्या माझ्या राजाला न्याय दिला पाहिजे आणि ही भूमिका नेहमी आपल्यात राहिली पाहिजे. तर बऱ्याच वेळा तर राजकारणामध्ये निवडून येऊस तर लोक मतदानाच्या पाच वाजेपर्यंत लोकांच्या हातापाया पडत, तर पाच वाजून पाच मिनिटं झालं का परत येऊ डायरेक्ट कसं होत, लगेच भुजंग होतोय. शेवट आपल्यात आपल्याला लोकांनी जे आपल्याला संधी उपलब्ध करून दिली त्याचा फायदा सर्वसामान्य लोकांसाठी झाला पाहिजे, ही भावना महत्वाची आहे. तुम्ही सार्वजनिक सामाजिक प्रश्न सोडित असताना सुद्धा व्यक्तिगत अडीअडचणीत सुद्धा आपण सहभागी झालं पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. प्रत्येकाला आपण त्या ठिकाणी आधार देण्याचं काम केलं पाहिजे. उत्तमरावनी सांगितलं हॉस्पिटलच्या मेडिकलच्या संदर्भात म्हणले फोन केला, छत्तीस हजार रुपये बिल कमी केलं. उत्तमराव या राज्यामध्ये या राज्यामध्ये पाच वर्षामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये सगळ्यात जास्त मुख्यमंत्री सहाय्यता निधी कोणत्या आमदारांनी वापरला असेल तो म्हणजे निलेश लंकेंनी वापरला. हे मी नाही सांगत, त्या आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, त्या विभागाच्या प्रमुखांनी सांगितलं की मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा सगळ्यात जास्त वापर जो कुणी कुणी केला असेल तो म्हणजे निलेश लंकेंनी केला असेल. कारण आरोग्य ही अशी गोष्ट आहे की जर वेळेला आपण मदत करू शकलो तर त्याचा जीव वाचणार आहे, त्याचा जीव वाचणार आहे, ते कुटुंब वाचणार आहे. तुम्ही सांगता मी ॲम्ब्युलन्स, अरे उत्तमराव म्हणल्यानंतर आमदारला एक वेगळं अटॅचमेंट वाटते, वेगळं प्रेम वाटतं, कारण की उत्तमराव सुद्धा आपल्यासारखाच एक निस्वार्थी काम करणारा कार्यकर्ता आहे. निस्वार्थी भावनेने उद्या आमचं चुकल्यानंतर सुद्धा आम्हाला म्हणणार आहे का नाही तुमचं चुकलं, यामध्ये दुरुस्त केली पाहिजे. तोंडावर छान छान करणारा कार्यकर्ता नाही, समाजासाठी वाहून घेणारा एक कार्यकर्ता आहे, निस्वार्थी भावनेने काम करणारा एक कार्यकर्ता आहे. त्यामुळं तुम्हाला आता मी असू किंवा राहुल दादा असू किंवा साहेब असू किंवा सगळे या ठिकाणी व्यासपीठावरील मान्यवर, तुम्हाला राजकीय ताकद देण्याची जबाबदारी आमची असून तुम्ही काळजी करू नका. तुम्ही आता गाडीचा रिवर्स नाही टाकायचा, आता लढत राहायचं. एक दिवस हाच श्रीगोंदा तालुका म्हणला पाहिजे, बेलवंडी आणि बेलवंडी परिसर उत्तमराव डाकेंवर निस्वार्थी प्रेम करतो आणि त्यांचा शब्द प्रमाण मानतो. हा उत्तमरावचा शब्द प्रमाण या भागामध्ये चालतो, हे जनतेला आपल्याला आज दाखवून देण्याची वेळ आहे. आणि ही सर्वसामान्य जनता तुमच्या निस्वार्थीपणे प्रेम करीत असते. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही काळजी करू नका. आम्ही बोलत नाही ते करून दाखवतो. मागच्या वेळेस तुम्हाला लोकांनी आश्वासन दिले असते चारीत झोपून चारी येऊ, आम्ही चारीतच झोपू. हा, नाही पाणी तुम्हाला आलं ना तर पाणी देण्याची जबाबदारी आमची असेल. मी निवडणुकीच्या प्रचारात सुद्धा शब्द दिलेला आहे, शब्द फिरवणारा ना माणूस नाही. तुमचं काय विसापूरचं काय कुकडीचं काय कुकडीत आणायचं का विसापूर कुकडीत घालायचं ते घालू आपण, काळजी नका करू. कारण दोन महिन्याने आपल्याला राज्यात सरकार आपलं महाविकास आघाडीचं येणार आहे. कारण काळ्या दगडावरली पांढरी रेषे, त्यामुळं महाविकास आघाडीचा माणूस आमदार झाला पाहिजे हे लक्षात ठेवा. नाही तर वर सरकार महाविकास आघाडीचं, इकडे करा उलटा धंदा, म्हणजे परत उन्हाळा, परत माझा आणि त्याचा संघर्षात परत चार सहा पाच वर्ष निघून जायची. काय माझ्या विचाराचा माणूस, महाविकास आघाडीचा माणूस जर इथं आमदार म्हणून बसला तर मी सांगन निम्मे कामं तुम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून तुम्ही करा, केंद्र सरकारच्या माध्यमातून मी कामं करतो. म्हणजे बराबर दोन रथाचे चाक संगत चालल्यानंतर काय अडचण आहे? उद्या राज्यात आपल्या विचाराचं सरकार असलं, इथं आपल्या विचाराचा आमदार असला, आपल्या विचाराचा खासदार आहे, उद्या जिल्हा परिषद आपल्या विचाराचे आल्यानंतर काय लागत आहे अडचण? उद्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपल्या चल तू हे ग्रामीण रस्ते, हे वाड्या वस्तीवर मुरमी करण्याचे रस्ते जिल्हा परिषद सदस्य आपल्या विचाराचा, तू हे दहा रस्त्यांचे तू काम कर. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आहे, हे आमदार साहेब तुमच्या माध्यमातून हे मुख्यमंत्री ग्राम सडक योजना करा. पंतप्रधान ग्राम सडक योजना आहे, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आहे, ते मोठमोठे रस्ते मी करतो.
पंचवीस पंधरा सारखा तीस चोपन्न सारखा उद्या सभा मंडपाची मागणी केली, हे तीस चोपन्न मधून हे सभा मंडप टाकून द्या, पंचवीस पंधरात निधी टाकून द्या. त्यामुळे ही जर सांगड बसली तर काय विकासाचा बॅकलॉग राहीन बरं? काय अतुलराव माऊली राहीन विकासाचा? कुठलाच विकासाचा बॅकलॉग राहणार नाही. त्यामुळे तुम्ही माझ्या विश्वास टाकला ना, मी विश्वासाला तडा जाणार नाही, हा तुम्हाला शब्द देतो.